नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष श्री जयंत पाटील यांच्या आदेशानुसार सोलापूर जिल्हा सरपंच परिषदेच्या अध्यक्षपदी टेंभुर्णीच्या विद्यमान सरपंच सुरजा योगेश बोबडे यांची निवड करण्यात आली. यावेळी सुरजा बोबडे म्हणाल्या, सोलापूर जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावरती सोपवण्यात आली आहे. हा सन्मान माझ्यासाठी केवळ पद नसून गावागावावरील लोकशाही बळकट करण्याची एक मोठी जबाबदारी आहे. ग्रामविकास आणि सरपंचांच्या हक्कासाठी कार्यरत राहणार असून सरपंच परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक गावातील समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न प्रयत्नशील राहणार आहेत. माझ्या या प्रवासात मार्गदर्शन करणाऱ्या सर्व वरिष्ठ नेते, पदाधिकारी, सहकारी, गावकरी, स्नेही सर्व बांधवांचे मी मनपूर्वक आभार मानते. आपल्या सर्वांच्या सहकार्याने गावाचे प्रश्न सोडवून विकासाची नवीन दारे उघडू, अशी प्रतिक्रिया नूतन जिल्हाध्यक्षा सुरजा बोबडे यांनी दिली. या निवडीमुळे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, ग्रामस्थ, स्नेही सदस्य, एम एस मराठीकडूनही आपणास पुढील राजकीय प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा.